पालकमंत्री उदय सामंत आणि सिंधुरत्न समृद्ध योजनेचे विशेष निमंत्रित सदस्य किरण सामंत यांच्या हस्ते 14 लाभार्थ्यांना फिरते विक्री केंद्राचं वितरण रत्नागिरीमध्ये करण्यात आले. शासकीय विश्रामगृह येथे झालेल्या कार्यक्रमात रोहित लाड, मोहम्मद हुसेन सोलकर, संतोष मुकनाक, माधवी दाते, प्रणाली खवळे, महेंद्र म्हापुसकर, अलिशा चंदावले, सचिन जमादार, अक्षय सुर्वे, प्रणित लोध, मयुरेश वरेकर, रवींद्र थुळ, श्रेया भाटकर आणि सचिन अपकारे या लाभार्थ्यांचा यामध्ये समावेश होता. फिरते विक्री केंद्र, वाहनांची चावी आणि मंजुरीचे पत्र देऊन पालकमंत्री सामंत यांनी आणि किरण सामंत यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक HN Andhale, Vidarbha Konkan बँकेचे वरिष्ठ प्रबंधक सूर्यकांत साठे, माजी जिल्हा परिषद सदस्य महेश उर्फ बाबू म्हाप, राजन शेटे आदी उपस्थित होते.